नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता जसं की
Good morning friends, welcome to our YouTube channel explore with Lallya तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज ना आपण कुठंतरी नवीन एका ठिकाणी चाललेलो आहे, काहीतरी बघण्यासाठी, काहीतरी एखाद्या कार्यक्रमामध्ये जाण्यासाठी.
Sallya. हा हा
तर हे आपले आमचे म्हणजे आम्ही फार्मसी केलेली आहे, ते आमचे फार्मसी
आमचे परमित्र आहे.
रितेश वानखेरे सर.
अरे.
हे लाडगाव लाड सावंगीचे, हे आमचे मित्र, हे जालना मंड्याचे, हे विशाल राठोड.
आमच्या मित्रांना, ए आपण कोणत्या कार्यक्रमाला चाललो?
आता कसं आहे माहिती का, आमच्या याच्यामध्ये ना आमचं जे फार्मसीचा ग्रुप आहे त्याच्यातला एक मित्र आहे, त्याचं वयाच्या 21 वर्षी लग्न ठरलेलं आहे.
मित्र हो, त्याचा साखरपुडा आहे, त्या साखरपुड्याला चाललेलो आहे.
आणि आम्हाला ना पाहायला भेटायला नाही, काहीच नाही, लय अवघड झालेलं आहे.
हा. आमचे दाजी का रितेश दाजी, त्यांनी काय एक नंबर काम केलं इकडे.
आमच्या इथे दाजीने धरून सोडले, धरून सोडले.
धरून सोडले.
मित्र, आज की सवारी, आज की सवारी.
सॉरी का ओनर इकडून इकडून तिकडे नाही जाऊ, एवढी नाही दाखायची, लोक लगे हे म्हणते तू मला हात दाखव, हातात हात यो रे, अरे यो ओ, वहिनीचं नाव
सवारी ते मालक आहे. अरे तुम्हाला माहित झालं की त्याचं पण कोणतरी कार्टून गेलेलं आहे.
का बोललेलं आहे? चला मित्र हो, तुम्हाला आता आमचे दोन पोरं राहिले माग, ते आल्यावर तुम्हाला दाखवतो. ते दरवेळेस त्यांची घाणच आहे.
लेट लतीफ आहे ते. त्यांनी 2 वर्षामध्ये कधीच टाइमवर आलेलं नाही. ते पेपर असो, काही असो, काही असो.
हा, आणि आम्हाला 2 तासापासून हा, आणि इथंच येऊन बसली ते आम्हाला.
आतापर्यंत पण नाही आले.
काय म्हणलं तू?
काहीच नाही म्हणत.
याला बोलता येत नाही मित्र, कॅमेरा चालू झालं.
इथून टाक, इथून टाक.
याचा मर्डर करतो मी आता.
ए भाऊ आले ते, चले.
अरे अरे तिकडे कायला पाहायला लागले?
अरे इकडं पाय ना, इकडे ना.
माझी याला गाडी चालते ना, पहिल्यांदा गाडी चालवली आणि
ए, ए, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
ना.
टाक लवकर.
हे काहीतरी तोडलं गाडीचं. आवाज आलेला आहे.
झाला कार.
ए गाड्या पाय रे, नाही ते इकडून लग्नाला जायचं पहिले इकडं मोती जावं लागेल त्या मायला. ए ट्रक पाहिजे.
ए, गी गी.
ए ट्रक पाहिजे.
ए, गी.
बुलेट जवळ
ए, तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
एवढा टाइम असतो काय?
मोबाईल.
होय काय रीती आहे का याला ना अक्कल राहील नाही सौराला बरं.
हे बाई, सकाळचे आमचा आहे ना 8:30चा टाइम होता, 9:30 ला आलेले.
दीदी दिटून हा?
जिंदगीमध्ये काही शिल्लक झालं नाही.
मग तुला काही कळत का तुला म्हणायचं काय?
बरं मित्र, तुम्हाला ओळख करून देतो.
हा
हे आमचे, अरे इकडे ओळख चालू तिकडे कुठे?
हा
हे आमचे परम मित्र रोहित कदम पाटील, हे वाळूचे, हे आमचे सपोर्ट.
हा. आणि आमचं सौरभ आहे
यांचं मेडिकल आहे आणि लॉजिंग पण आहे. यांचं मेडिकल आणि लॉजिंग पण आहे.
आणि स्वतः देते कधी?
नाही, मेडिकल मेडिकल हा तेच काम करतो.
रुमा. तू कोणा नाव ना घेऊ. ह्यो रोहित आहे का आपला? ह्यो लय पक्का आहे ना, तुला माहित नाही का?
लय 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 मोपकार.
हा का तुला कस काय माहिती? तू तेच करतो काय? येते त्याचं वाहन मग काय आणि किती होती मग?
ए 20 रुपये.
काय काय कोणते मानणार होता तुला? अरे ते आता ते
मला लय बीपी कर लागेल रे, शिवाय नाही देऊ लाग मधी.
ए बाय, याला नाही होती माहिती का विशालला.
बापरे यार.
तू आहे काय ते रोहित नियोजन काय?
लग्न मग असतात ना.
लय गाणं वाढ लागलं.
तू लग्न नाही मग कोणाचं आहे? भावाचं लग्न आहे ना आपल्या? होय मग भाव तू नाही का मग?
घ्या ना मग.
का तू त्याचा जिग्गी होता का तरी नाही का?
मग काय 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 गेले गेले पप्पे
तुम्ही पाहू शकता हे आमचे निखिल भाऊ, यांचं निखिल भाऊ, निखिल भाऊ यांचाच शुभविवाह, सॉरी साखरपुडा कुकुटीळा आहे, पाहू शकता तुम्ही.
निखिल भाऊ. ए मला नको ए मग रे ए येत
हे <laughs> याच आहे भाऊ.
याला क्लोज कर.
काय
आमच्या पब्लिकला सांगा काय ते दोन शब्द, लग्न करावं की नाही, मार्गदर्शन बस म्हण.
करायचं का नाही? करायचं का नाही?
हे गाडीचा ताप आहे आमचा.
नका करू.
ए, अरे आता नाही म्हणायला लागला.
ए, हॅलो.
ये नाही का लय पैसा लावला तुम्हाला सांगतो.
लग्नाच्या पहिलेच परेशान झाला. लय पैसा आहे गावात, सरपंच आता शेवटी काय आहे?
हा
एवढा ताबा केवढा आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार मंडळी, दाजीला घ्या आणि पुढे पुढे चला. नाही हो दाजीला मानपान पुढे.
लयच मोकार ताप आहे. चला काय म्हणणं आहे तो?
व्हिडिओ काय? मला फोटो बघायचा होता बाबा.
नवरदेव, हे नवरदेव वाटत नसला तरी नवरदेवच आहे.
याची ओरिजिनल बायको ही मित्र, ओरिजिनल सांग ना हाय म्हणून ओरिजिनल बायको आहे.
खरे खरे मित्र, तुम्ही ताप पाहू शकता.
ती बाईन कसं ती बाईन कसं चौराला
डन.
पुढे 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 पुढे.
आपलं काय फापडे
आपली गाडी पोलीस लाईट लावा आपले पोलीस.
हे सल्ल्या तो हा कधी
पुढे चाल तू.
मग तुलाच माहिती आहे.
तो हा तिला माहिती. ही आपली गाडी मित्र. घ्या बरं पुढं. चला फॉर्च्युनर, फर्निचर फर्निचर, चला i20, चला चला.
हो लय लांब आहे ना न्याव का नाही न्याव? ए भाऊ ए उतर खाली. तुला कुठं नाही आणाव का ना रे?
असं जायचं ना आपल्याला.
असं काय याला? अरे मग वजन कमी, मी थांबतो. अरे नवर देव
अरे तुम्ही साऱ्या गाडीचे ड्रायव्हर बदला मग हे म्हण नाही. चल सल्ल्या तू फर्निचर घे, मी तार घेतो.
नाही बा, मग कमरात गॅप आहे आपल्याला गाड्या बिडणे चालत.
भला गॅप काढ तुला.
सावर तुला काय वाटायला लागलं? तू वैयक्तिक झाला का काय? कुठं निघत?
पुढं पुढं. अरे
रित्या तुला काय अक्कल बी? तुझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न आहे ना रे.
अंगावर म्हणतो.
अरे त्या तुला ध्यान नाही करायचं का लग्नात?
हो ना तर.
लग्न नाही आज, एंगेजमेंट आहे ना. एकदाच म्हणलं मागायला.
फोटो आहे का? याला कॉल केला, भेटलो तुझ्याकडे फोटो आहे का?
हा तवाने दाखवा आता कस काय?
अरे अशा आता अशातला तर विषय नाही ना भाई की ती पोरगी आम्हाला दाखवली तर आम्हाला आवडणार
अरे 12 घंट्याच
हा
आहे म्हणून.
अरे थांब, अरे थांब भैया, ऐक नाही मला पाहू दे एकदा.
आता जमलेलं आहे ना तिचं.
ते पाय, ते पाय, ते पाय.
ते बाय बाबू, अरे चौऱ्याचा फोटो कस काय? चौऱ्या कदर गाणं होतो का?
सावड्या तेव्हा फुटू यायला बाय.
ते सोड, आम्हाला नवरी पाहिजे लावरे.
थांब रे, लय वर असून देत आम्हाला तवा जमलं तवा पाटील होते ना.
नवरे पाहिजे.
अरे चर्च मध्ये जाय ना.
सर ना जाऊन काय
डायरेक्ट फोटो मध्ये.
अरे वरती जाय ना, बघू दे.
मायला अरेंज मॅरेजच केलेली जमतो भाई आलं.
अरे इकडे दाखव ना.
बस तू मामा माहिती का पाखरू हा?
यार, दाखव ना.
हा, त्यालीचा उडल.
होत.
अरे इकडे दे फोन हातात शमली का.
तुम्हाला सांगतो मित्र, हे काय नवरी पाहासाठी भांडण करायला लागले. रोहित, रोहितला काय पाहिजे?
मला पाहू दे.
भाऊ.
चांगल्या झाडावर माकडच चढते भाऊ.
अरे वा, डायरेक्ट मोगलला माकड माकड.
या बाय, व्हिडिओ मध्ये ना नवरीचं तोंड ब्लर करणार आहे आम्ही.
हा, काही वाटलं नाही पाहिजे.
अरे बस बस बस, नंतर बघा आता.
नंतर बघ काय.
ऋषा ऋषा.
कसं घ्यावं रे? येऊ दे मग दावा लागेल. मित्र, तुम्ही बघू शकता हार्डवर्क. पार्किंग नाही. हे मोगलचं लग्न आहे. मोगल बिना नंबर प्लेटच्या थारमध्ये चाललाय. ए, बदमाशी आहे का ही? बदमाशी आहे का? अरे बा, अरे कॅमेरा सगळं दाखव.
हा.
ये बा.
शोरूम काढली, शोरूम म्हणा.
शोरूम काढली लग्नासाठी स्पेशल.
अरे पुरा ताफा घे त्याच्यात.
सगळं घ्यायला लागलो तू.
सगळा निधी इकडेच गेलाय.
हो.
मग रोहित भाऊ, आपलं कधी आहे जॅगवरच काढायचं सगळा.
ए, चार लाईट लागली नाही का आपले?
आपलं लावा चार लाईट.
चार लाईट लावा, काही लावा तुम्ही.
नाही, असं नाही, असं काहीच बोलणं नाही झालं.
कुठे आहे लग्न?
बर बर, ठीक आहे. जाऊ दे मग, त्यांना सांगतो.
बाउन्सर.
नवरदेव राम राम.
बाउन्सर.
कुठं आहे तू?
नवरीच्या घरात.
नवरीच्या घरात.
पाहासाठी तर मग ए, मग नाही लग्न व्हावं लागलं ना, व्हावं लागलं लग्न.
याला कोणतरी म्हणलं की नवरी आले बाहेर गावापासून खिडकी जवळ उभा आहे गडी चहा पालटा.
सकल सौभाग्यनाना परिमलद्रव्याणि समर्पयामि. अभिर्गुलालं समर्पयामि. ओम गुरवः स्वाहा. मंगलमूर्तये नमः. यथोक्त नैवेद्यं समर्पयामि. तिन्ही विड्याला गोल पाणी फिरवायचं, त्याचा नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे श्रीखंडं चंदनं दास्यमानि मीराफलताम्बूलम्.
नमस्कार दाजी. संदर्भात भेटलो होतो, तो चहाचा कप होता, त्याचा लगेच चहाचा कप सांडला आणि आमची दोस्ती झाली. ह्यो आमचा रोहित आहे, याची आणि आमची अशी दोस्ती झाली. तुम्हाला सांग, चहाच कप होऊन झाली आमची.
चहाचे कापून.
तर आज आहे का त्याचा एंगेजमेंट झाली, पण तिने ना आतल्या गोष्टी सांगावं ना मित्र हो. हा पुरी भाजीचा लाभ घ्या, आलू घ्या.
ऐक ना, आजूबाजूचे ऐकू राहिले काय त्याची काढतो.
ओके ओके, चालतंय. Thank you, धन्यवाद.
मित्र, तुम्ही बघू शकता आमची जेवायची सोय झालेली आहे. सल्लू, काय झालं?
कार्यक्रम आहे.
जेवायची सोय झाली चांगली.
अरे गुलाबजामुन आहे, गुलाबजामुन.
<laughs> गुलाबजामुन. सौरभ काका, जेवण करा बरं का पोट भरून.
रोहित बोलत घ्या ना.
रोहित भाऊ, जेवण करा पोट भरून.
गुलाबजामुन खायचंय त्यांना.
गाईज,
मला बी द्या.
हो सौरभ काका, कसं आहे जेवण?
एक नंबर हो.
Best best.
एक नंबर आहे गुलाबजामुन. मेनू आला बिन लाजावाने 3 गुलाबजामुन मागितले, 5 दिले. तुला काही अक्कल बिक्कल आहे का?
मी तीनच घेतो.
हो काका, हो काका, हो काका.
ऋषिकेश बेटा.
ते बाय ना.
ए बेटा.
पण नाही दिले ना. याचं काही खरं नाही. मी बिन लाजावाने मागितले, मला लय मोठे दिले.
मित्र, तुम्ही पाहू शकता आता आमची जायची वेळ झालेली आहे. दाजीला एकदा भेटू. दाजी खूप खूप भेटू. दाजी खूप खूप भेटू. दाजी खूप खूप अभिनंदन. आम्ही येतो आता, नंतर भेटतो तुम्हाला लग्नाच्या टायमाला.
काय सगळे?
मित्रांनो, लग्नाची तारीख काय आहे? 12 3 अय सप्टेंबर, 12 मार्च 2025.
सप्टेंबर. मला नाही माहिती.
लवकरच भेटू आपण दाजीच्या लग्नात. दाजीच्या लग्नाचा व्लॉग येणार आहे.
कसा आहे माल?
बरं चल.
अभिनंदन. आम्ही येतो आता, नंतर भेटतो तुम्हाला लग्नाच्या टायमाला.
काय सगळे?
मित्रांनो, लग्नाची तारीख काय आहे? 12 3 अय सप्टेंबर, 12 मार्च 2025.
सप्टेंबर. मला नाही माहिती.
लवकरच भेटू आपण दाजीच्या लग्नात. दाजीच्या लग्नाचा व्लॉग येणार आहे.
कसा आहे माल?
बरं चल.
कुठं चाललास? हे आमच्या मित्रासोबत तुम्हाला सांगतो मित्र, यासोबत 101% गद्दारी होणार आहे. याला आणलेलं आहे इकडं, पण याचं आहे ना आम्हाला वाटतं डायरेक्ट उरकून घेते काय. सर कोण पांगा लागले, काही वेळ लागेल नाही तुमचं. चला मी बी पांगतो मित्र.
गाणं घेऊन जा मध्ये.
लांब होय. गप ना.
काय बोला लागला? काय रे?
घरात बाहेर निघत नाही जाऊ.
हा.
गाईस, तुम्ही बघू शकता, आता आम्ही रिटर्न आलेलो आहे जवळ.
आता आम्ही जवळ आलेलो आहे मित्र. ही व्हिडिओ इथपर्यंतच होईल. जसं की ललित सेठ, बोला तुम्ही.
आता कसं आहे माहिती का, आम्ही आवरलं सगळं कार्यक्रम, आता आलोय घराजवळ. सगळ्यांना सोडत सोडत आम्हाला जायचं आता घरी.
आम्ही का लग्नामध्ये येईन. सौरभ भाई बोलले, फायनली बरं झालं. आणि ते मागच्या तर शांत आहे.
पुढचा पार्ट लग्नामध्ये.
पुढचा पार्ट लग्नामध्ये. धर रे कॅमेरा. आणि तुम्हाला सांगतो मित्र की जसं आहे का हे व्हिडिओ तुम्ही पाहसानच लय माझे येईन तुम्हाला. हसू हसू बेजार हसन तुम्ही. बोल ना.
चालतंय भाऊ. भाऊ, राम राम.
राम राम भाऊ, राम राम, राम राम.
राम राम भाऊ.
घेऊन येत आहोत लवकरच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी. Bye, good night, see you.
भाऊ, राम राम. भाऊ, भाऊ, राम राम, राम राम भाऊ.
लय फायरिंग झाले मित्र. रितेश वानकरावर सिस्टम बिघडेल त्याने. चला.